तर चला मित्रांनो, आज मी तुम्हाला घेऊन आलेलो आहे मुक्ताईनगर तालुक्यातील कुऱ्हा काकोडा येथील शासकीय विश्रामगृहावर. शासकीय विश्रामगृह म्हटलं की अतिशय सुसज्ज, सुंदर, सुशोभित, टॉप टिप असे आपल्या मनामध्ये कल्पना असते. मात्र या ठिकाणी पोहोचल्यानंतर अक्षरशः पुन्हा आयुष्यात कधी अशा विश्रामगृहावर जायचं किंवा नाही अशी पुसटशी कल्पना माझ्या मनात नक्कीच आली. 1995 ते 99च्या दरम्यान 96-97च्या वर्षामध्ये माजी महसूल मंत्री एकनाथराव खडसे यांनी येथे हे शासकीय विश्रामगृह मंजूर केलं होतं आणि त्या विश्रामगृहावर येणाऱ्या परिसरातील विविध अधिकारी आणि राजकीय पदाधिकारी यांच्यासाठी ते अतिशय महत्त्वपूर्ण ठिकाण राहील अशी व्यवस्था करण्यात आलेली होती. सभोवताली असलेला सुंदर परिसर, तलाव यामुळे अधिकच सुशोभित असलेलं हे शासकीय विश्रामगृह मात्र आज अतिशय खितपत पडलेलं आहे आणि अतिशय दुर्दैवी अशी त्याची परिस्थिती आहे. व्हिडिओमध्ये आपण बघू शकतो की या ठिकाणी पडलेल्या तुटलेल्या काचा, फुटलेले फरशा एवढंच काय तर दारूच्या बाटल्या आणि अनैतिक संबंधांसाठी वापरण्यात येणारे विविध साधनं या ठिकाणी आपल्याला आढळून येतात. ही अतिशय दुर्दैवी आणि गंभीर अशी बाब असताना शासनाचे मात्र याकडे मुळीच लक्ष नाही हे या दुर्दशेवरून नक्कीच दिसून येत आहे. या ठिकाणी काही असामाजिक तत्व दररोज ओल्या पार्ट्या करताना दिसून येतात, तर रात्रीच्या वेळेस या ठिकाणी अनैतिक संबंधाच्या घटनासुद्धा घडल्याची माहिती स्थानिक रहिवासी हे देत आहेत. त्यामुळे या अतिशय चांगल्या आणि सुसज्ज अशा इमारतीकडे प्रशासन व शासन लक्ष देणार का? तालुक्याचे आमदार, विधान परिषदेचे आमदार आणि केंद्रीय राज्यमंत्री याकडे लक्ष देणार का, अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून केली जात आहे. लाईक, कॉमेंट, शेअर करा. Wadekar's Info News. जय हिंद, जय महाराष्ट्र.